नमस्कार बंधू भगिनींनो, शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीचा मार्ग मोकळा, उच्च न्यायालयाने दिला अंतिम निकाल. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या होऊ घातलेल्या ऑनलाईन जिल्हांतर्गत बदली प्रकरणी उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी अंतिम निकाल दिल्याने आंतरजिल्हा बदलीचा मार्ग मोकळा झाला आहे. या निकालामुळे बदली इच्छुक शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही ग्रामविकास विभागामार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत देखील ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. जे शिक्षक आंतरजिल्हा बदली आपसी बदलीद्वारे आले आहेत त्यापैकी सेवा कनिष्ठ शिक्षकांची सेवा ही बदलीसाठी ग्राह्य धरावी याकरता शिक्षकांनी न्यायालयात धाव घेतली होती. या अनुषंगाने आपसी जिल्हा सेवा ज्येष्ठतेसंदर्भात निर्णय घेण्यासाठी न्यायालयाने या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेत पाच मेपर्यंत स्थगिती दिली होती. पाच मे रोजी न्यायालयात यावर सुनावणी होऊन नऊ मे रोजी न्यायालयाने अंतिम निकाल दिला आहे. या निर्णयानुसार आंतरजिल्हा बदलीसाठी आपसी बदलीद्वारे बदली झालेल्या शिक्षकांपैकी सेवा कनिष्ठ शिक्षकांची सेवा दोन्ही शिक्षकांना बदलीसाठी ग्राह्य धरावी असा निकाल दिला आहे. निक निवडणुकीपूर्वी व्हाव्यात बदल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे शिक्षकांची ही बदली प्रक्रिया आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी होणे गरजेचे आहे. याकडे प्रशासकीय पातळीवरून विलंब झाला आणि निवडणुकाची आचारसंहिता लागली तर बदली प्रक्रियेमध्ये अडथळा येऊ शकतो. आजच्या न्यायालयाच्या निकालाने जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेवरील स्थगिती उठवलेली आहे. आता ग्रामविकास विभागाने तातडीने जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यास सुरुवात करावी. ही बदलीची प्रक्रिया पुढील शैक्षणिक वर्षामध्ये मात्र वेळेत पूर्ण हो होणेही तितकेच गरजेचे आहे, अशा प्रकारचे मत संतोष राजगुरू यांनी व्यक्त केलेले आहे. पाच मेपर्यंत जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती होती, ती स्थगिती नऊ मेच्या निर्णयाने उठलेली आहे. आता शासनाने म्हणजेच ग्रामविकास विभागाने जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवायसाठी तातडीने पत्र काढण्याची आवश्यकता आहे. जर पत्र लवकर निघाले तर शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या अगोदर जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या ह्या होऊ शकतात. धन्यवाद.